महाराष्ट्र निर्माण सेना दहीकला उत्सव 2024 या ठिकाणी अनेक गोविंदा पथकांचा सलग एवढंच की बाल गोविंदाचं सुरक्षेच्या दृष्टीने आपण काळजी घ्या. आपल्या शक्य असल्यास.
आवाहन करतो की म्हणजे प्रामाणिक प्रमाणे जे दहीहंडी उत्सव साजरा होतोय कित्येक वर्षापासून, ती लोक आपली आपली स्वतःची काळजी घ्या, हे मी आवाहन करतो लोकांना.
कुलाबावासियांना काय आवाहन करा येणाऱ्या निवडणुकाबाबत?
First day here, it hasn't been 24 hours yet. Like I arrived here in the morning, and I'm really lucky. Today is my birthday actually, and there are also a lot of celebrations. And I met him like on the way. He helped me to go to my hotel just out of good heart. And then he said like he knows some celebrations, let's go together. And he drove me here. So I'm very thankful for that. Like these are amazing. Like, I'm very happy to be here.
Mahayuti आता विद्यमान आमदार तर आहे भाजपचं, तसंच त्यांचाही उत्कृष्ट काम आहे. राहुलजी नार्वेकर साहेब हे चांगलं काम करताय. महायुतीला त्यांनी चांगला 2024च्या लोकसभेला यामिनी ताईला 9-9.5 हजाराचा लीड पण दिला होता आणि महाराष्ट्राचे विधानसभा अध्यक्ष असल्यामुळे लोकांचे खूप सारे त्यांनी समस्या सॉल्व्ह केलेल्या आहे. जोही महायुतीचा उमेदवार आपल्याला देणार, आपण कुलाबा विधानसभेच्या तर्फेने जीव आणि जीवाचा रान करून आपण त्याला निवडून आणायचा प्रयत्न करू. की महायुतीचा जो उमेदवार होता गेल्या वेळी सन्माननीय राहुलजी नार्वेकर, परत आम्हाला वाटतं त्यांना संधी भेटणार. तर मी कुलाब्याच्या जनतेला आवाहन करतो की महायुतीलाच साथ दिला पाहिजे व भगवा झेंडा परत विधानसभेवर फडकला पाहिजे. आज आपण राहुलजी नार्वेकर असो, माननीय मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे असो, तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब व अजित पवार साहेब, हे तिघेही जे ट्रिपल इंजिनचा सरकार काम करतोय देशात, नरेंद्रजी मोदी साहेब आणि राज्यात एकनाथभाई शिंदे साहेब हे ज्या पद्धतीने काम करत आहात, आज विकास सर्व ठिकाणी होत आहे. अटल सेतू असो, कोस्टल रोड असो व कुठलेही योजना असो, आज प्रत्येक महिला वर्गांना, ताई माई सर्वांना 1,500-1,500 रुपये देण्याचा निर्णय आपल्या शासनाने आणि माननीय महायुती सरकारने घेतलेला आहे. आणि याचा लाभ मी आवाहन करतो जनतेना की प्रत्येक व्यक्तींनी, प्रत्येक महिलांनी, ताईंनी, आईनी याचा लाभ घेतला पाहिजे आणि विचार केला पाहिजे की आपल्या सुखदुःखात आपल्या पाठीमागे खंबीरपणे कोण उभा राहतो.
ज्यांनी हिंदुत्वाशी गद्दारी केली त्यांना आपण साथ दिला पाहिजे का ज्यांनी हिंदुत्व सणावरती निर्बंध जे होते त्यांना हटवलं, का आपण त्यांना साथ दिला पाहिजे? आज दहीहंडीच्या उत्सवाने ही दहीहंडी जे लागली आहे, मी जनतेला, महाराष्ट्राच्या जनतेला आवाहन करतो की त्यांनी परत एकदा महायुतीच्या सरकारला व एकनाथभाई शिंदे यांच्या नेतृत्वाला स्वीकारलेला आहे. आज आपण सर्वेही पाहिला तरी एकनाथभाई शिंदे यांना एक नंबरचा पसंत दिलेला आहे. याचा कौल दिसून येतो की एकनाथभाई शिंदे हे थांबणार नाहीये. हे भविष्य आहे महाराष्ट्राचं, हे लक्षात घेतला पाहिजे आणि आपण सर्वजण खंबीरपणे त्यांच्या पाठी उभे राहायला पाहिजे. मी जनतांना नम्रपणे आवाहन करतो, विनंती करतो.